जय हिंद मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर हा व्हिडिओ बनवत आहोत, कारण आपण ज्या देशात राहतो त्या देशाचा प्रत्येकाला अभिमान असतो. या पद्धतीने मला देखील मी भाग्यवान आहे की भारतभूमीसारख्या भूमीमध्ये आपला जन्म झाला, म्हणून या महत्त्वाच्या विषयावर आजचा व्हिडिओ बनवत आहोत. आणि सुंदर पद्धतीने या ठिकाणी आजचा महत्त्वाचा विषय आहे की जो आई शब्द आहे त्या आई शब्दाविषयी आणि त्याचं महत्त्व. तर असा एकमेव देश आहे भारत देश की आपल्या देशाला भारत माता या ठिकाणी हा शब्द लाभलेला आहे. आणि सुंदर पद्धतीने भारत माता या शब्दामध्ये जी शक्ती आहे, जे महत्त्व आहे, या शब्दावर आपण लक्ष केंद्रित करूया. आणि महत्त्वाचे म्हणजे या मातृभूमीची रक्षा करण्यासाठी जे वीर जवान चोवीस घंटे आपला जीव धोक्यात टाकून आपला महत्त्वाचा जो जीवनाचा भाग आहे त्याचा त्याग करून सरहद्दवर लढत असतात, यांना सर्वप्रथम नमन करूया. आणि या मातृभूमीची रक्षा करण्यासाठी म्हणजेच या आईची रक्षा करण्यासाठी ते आपले अनेक स्वप्नाचं बलिदान देत असतात आणि आपलं जीवन या देशासाठी अर्पण करत असतात. म्हणूनच या मातृभूमीला आपण भारत माता, तसेच ही जी काळी आई आहे आणि आपल्याला जन्म देणारी आई, याचं महत्त्व आज आपण मोठं असल्यामुळे ते बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवतो मित्रांनो की ही फक्त एक काळी आई नाही तर आपली आई आहे. तर या महत्त्वपूर्ण विषयातून या काळ्या आईचं महत्त्व, एक जन्म देणारी जी आई असते ती तर जन्म देते, परंतु ह्या सगळ्या जगाचा पोशिंदा बनणारी जी आई आहे म्हणजे याचं महत्त्व काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून चला बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही जी काळी भूमी आहे म्हणजेच आपली आई, ही केवळ आई नाही तर हिच्यामध्ये जी क्षमता आहे आपल्याला जगवण्यासाठी जे धान्य पिकवले जातं तर याचं महत्त्व खूप आहे आणि त्याच्यावर सगळा जगाचा जो अन्नाचा वाटा भागतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा हा जो भाग आहे या मातृभूमीचा, आपण फक्त एक काळी आई म्हणून नाही तर आपली एक जगाचा पोशिंदा असणारी आई म्हणून हिचं महत्त्व आहे. हिच्यामध्ये इतकी क्षमता आहे, मातृतत्व याच्यामध्ये आहे, हिचं जे प्रेम आहे तर सर्व जगाला जो अन्नाचा पुरवठा करण्याची क्षमता या आईत आहे आणि अमृतापेक्षाही महत्त्वाचा अन्न पुरवठा ही करते आणि आपण याच्यावर जगतो. तर तुम्ही बघू शकता या काळ्या आईचे आपण आभार मानले पाहिजे. आणि ज्या लोकांच्या डोक्यामध्ये असं आहे फक्त हे दगडधोंडे किंवा काळी आई आहे, तर अशा लोकांना मला एकच सांगायचं आहे की तसं नाही मित्रांनो. ज्या वेळेला आपण खोलवर विचार करून प्रत्यक्ष या काळ्या आईचं महत्त्व जाणतो, प्रत्यक्ष अनुभवतो, अशा लोकांना या ठिकाणी नक्कीच तिचं महत्त्व समजेल. आणि नक्कीच अशा विचार करणाऱ्या लोकांनी या काळ्या आईचं प्रत्यक्ष महत्त्व जाणून घ्यावं आणि हिचा आदर करावा. म्हणूनच आपण जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी राजा या काळ्या आईला मनापासून आपली आई समजतो आणि आपण देखील या आईचा अभिमान बाळगले पाहिजे. आणि जे सरहद्दवर जे जवान आहेत त्यांच्या बलिदानाची किंमत आपण ठेवली पाहिजे, कारण या मातृभूमीची रक्षासाठी ते आपलं स्वतःचं बलिदान देत असतात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी या मातृभूमीची जी माती आहे म्हणजे प्रत्यक्ष आईची ममता तिला हातात घेऊन मी एका अभिमानाने या ठिकाणी तिचं मातृत्व अनुभवत आहे आणि हिचा अभिमान सांगणारा हा व्हिडिओ याच्यासाठी मी बनवला. या पद्धतीने एक छोटीशी देशसेवा यातून अनुभवली मी आणि तुम्ही पण देखील अनुभवा. तर प्रत्यक्ष या काळेला मनापासून वंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.